बीड जिल्ह्यातील 6 नगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे आणि मी सध्या बीडच्या मतमोजणी केंद्रावरती आहे आणि बीड शहरातील ज्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे या ठिकाणी कमळ या चिन्हावरती जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत हे आतापर्यंत 7 विजय झालेले आहेत आणि घड्याळ या चिन्हावरती जे उमेदवार उभे आहेत हे 5 उमेदवार विजय झाले आहेत आणि जे तुतारी जी आहे शरद पवार गटाची त्या नगरसेवक पदाचे उमेदवार जे आहेत ते 3 विजयी झाले आहेत आणि मशाल म्हणजे Shivsena गटाचे जे उमेदवार आहेत ते 1 उमेदवार इथे विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि बीडच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत ज्योती घुमरे यांना 15,938 मते आहेत आणि ज्या घड्याळीच्या आहेत प्रेमलता पारवे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार यांना 7,670 इतकी मते आहेत आणि ज्या शरद पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत स्मिता वाघमारे यांना 8,364 इतकी मते पडली आहेत आणि सध्या ज्या ज्योती घुमरे आहेत भाजपच्या ह्या सध्या आघाडीवरती आहेत पाहायला मिळतंय. आणि एकंदरीत पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये जी पंकजा मुंडेंनी खेळी केली होती यामध्ये त्या यशस्वी झाल्याचं पाहायला मिळतंय. तसंच ambajogai मध्ये जे नंदकिशोर मुंदडा आहेत जे भाजपचे आहेत, ज्या नमिता मुंदडा आमदार आहेत त्यांचे जे सासरे आहेत जे नंदकिशोर मुंदडा हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते आणि ते आघाडीकडनं होते आणि ते आता विजयी झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहिलं तर दुसरीकडे gevrai मतदारसंघ जो आहे जो vijaysingh pandit हे आमदार आहेत तर त्यांना एक जोराचा धक्का पाहायला मिळाला आहे. त्यांचा जो उमेदवार आहे तो पराजित झालेल्याचं पाहायला मिळतं आणि त्या ठिकाणी जे लक्ष्मण अण्णा पवार आहेत माजी आमदार gevrai चे, त्यांच्या ज्या वहिनी आहेत त्या गीता भाभी या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या आणि त्या विजयी झालेल्या आहेत भाजपच्या. यामध्ये जी टक्कर होती gevrai मध्ये ही फार अत्यंत चुरशीची पाहायला मिळाली आणि त्या ठिकाणी ही लढत आता भाजपाची विजयी झाल्याचं पाहायला मिळतं. आणि एकंदरीत जी अजित पवार गटाचे जे आमदार आहेत vijaysingh pandit यांना जोराचा धक्का पाहायला मिळाला आहे. आणि दुसरीकडे म्हणजे परळीमध्ये जी लढत सुरू आहे ती सध्या जोरदार आहे. जे तुतारीचे उमेदवार आहेत हे पिछाडीवरती आहेत आणि ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत ज्या भाजपच्या पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी या dhananjay munde गटाच्या आणि भाजपाच्या उमेदवार आहेत या सध्या आघाडीवर आहेत आणि त्यांना जवळपास 3000च्या पुढे लीड आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांना मताधिक्य मिळत आहे आणि काही वेळानंतर तो देखील निकाल पाहायला मिळाला. माजलगावमध्ये देखील भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा आघाडीवरती आहे आणि धारूरमध्ये देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आघाड्यावरती असल्याचं पाहायला मिळत आहे. लेकिन जिल्ह्यामध्ये जी pankaja munde आणि dhananjay munde यांनी जी खेळी केली होती त्या खेळीमध्ये आता pankaja munde यशस्वी झाल्याचं पाहायला मिळते. त्यांच्या 6 ठिकाणचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यामध्ये 2 उमेदवार हे विजयी झाले आहेत आणि राहिलेल्या 4 ठिकाणचे उमेदवार हे सध्या आघाड्यावरती असल्याचं पाहायला मिळत आहे आणि मतदारांनी देखील यांना चांगल्या पद्धतीची पसंती दिल्याचं पाहायला मिळत आहे. lok shevay मराठीसाठी दीपक जाधव, beed.